मी इथे लास्ट एट दिवसांपासून ट्रीटमेंट घेत आहे. ॲक्च्युली इथे इथला पत्ता मला माझ्या बाबांनी दिला. त्यांनाही कमरेचा वगैरे त्रास होता म्हणून ते इकडे ॲडमिट होण्यासाठी आले होते आणि त्यांचे रिझल्ट बघून मलाही असं वाटलं की एकदा सरांकडे येऊन दाखवायला हवंय. ॲक्च्युली मला स्किनचा प्रॉब्लेम आहे. स्किनवरती लायकेन प्लॅनस म्हणून अ, जे असे ब्लॅक कलरचे स्पॉट्स आले होते, त्यासाठी मी सरांना भेटायला आले होते. तर मी जेव्हा त्यांना क्लिनिकमध्ये भेटले तर त्यांनी मला खूप छान पद्धतीने एक्सप्लेन केलं की त्याचं रिझन काय आहे किंवा त्याला ट्रीटमेंट कोणती गरजेची आहे वगैरे. आणि मग त्यांनी मला सजेस्ट केलेल्याप्रमाणे मग मी इकडे येऊन एट दिवसांची ट्रीटमेंट घेतली आहे Panchakarma. Along with that, many things have happened, like detox वगैरे करणं बॉडीला. आणि मला आता खरंच खूप छान वाटतंय. म्हणजे at least some percent of माझा जो काही प्रॉब्लेम होता तो क्युअर झाला आहे. आणि ओव्हरऑल जे काही इथले स्टाफ आहेत किंवा डॉक्टर्स आहेत ते खूप हेल्पफुल आहेत आणि इन्फॉर्मेशन देखील देताना ते असे संकोच करत नाही किंवा जे काही अ, बाकीच्या गोष्टी म्हणजे जसं जेवण म्हणाल किंवा ओव्हरऑल जे प्रिमायसेस आहे या हॉस्पिटलचं ते देखील खूप छान आहे आणि जेवण देखील अगदी घरच्यासारखंच आहे, जे सगळ्यात महत्त्वाचं असतं. I am really very happy की मला इथे यायला मिळालं व माझी ट्रीटमेंट चालू झाली आणि ती अशाच प्रकारे लोकांपर्यंत कसं पोचवता येईल की इथे येऊन त्यांनी हे Panchkarma करावं व ह्याचे बेनिफिट्स घ्यावे, ह्याच्याबद्दल मी नेहमीच प्रयत्न करत राहील. Thank you.